Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपण सगळे चैत्र नवरात्र साजरे करत असतो. यावेळी आपण आपल्या कुलदेवतेची उपासना आपल्या घरामध्ये करत असतो. कुळाचे रक्षण करण्यासाठी आपली कुलदेवी ही काम करत असते. वर्षामध्ये चार नवरात्र येत असते, त्यामध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष म्हणजेच गुप्त नवरात्र असतात. प्रत्यक्ष नवरात्रीमध्ये आपण देवीची प्रत्यक्षपणे पूजा करत असतो. आध्यात्मिकरित्या त्याचबरोबर सांस्कृतिकरित्या आपण देवीची उपासना करत असतो. पण गुप्त नवरात्रीमध्ये तेच देवीची गुप्तपणे उपासना केली जाते आणि त्याचं फळसुद्धा आपल्याला लवकर मिळत असतं. शारदीय नवरात्र आणि त्याचबरोबर चैत्र नवरात्र हे आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण याला महत्त्व असतं. महत्त्वाचे दोन नवरात्र असतात. यामध्ये आपण देवी आदिमाया आदिशक्ती माता पार्वतीची उपासना करत असतो. चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये जे ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रामध्ये जे काही प्रभावी उपाय सांगितले जातात, हे जर आपण आपल्या घरामध्ये केले तर आपल्याला सर्व त्रासापासून आपली सुटका होत असते. त्यामुळे चैत्र नवरात्र संपण्यापूर्वी तुम्हाला जेव्हा कधी मिळेल मिळेल तेव्हा त्या दिवशी तुम्हाला उपाय करायचा आहे. तुम्हाला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकेल, तुमच्या घराची, तुमच्या घरातील मुलांची, पतीची प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने साक्षात देवी लक्ष्मी तुमच्या घरा घरामध्ये प्रसन्न होईल. कोणत्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून प्रगती होईल. तुमच्या घरामध्ये जी तुळस असते ती आपल्या घरामध्ये सुख येणार की दुःख येणार हे सांगत असते, तर ते अगोदरच आपल्याला सांगत असते. कशा पद्धतीनं, तर जर एखाद्या घरातील तुळस जर बहरली तर ती छानमध्ये बहरली तर खूप टवटवीत असेल तर समजून जायचं की घरामध्ये सुख येणार आहे, अचानक धनलाभ होणार आहे. जर एखाद्या घरातील तुळशीमध्ये छान नवी तुळशी तुळ उगवत आहे, त्याचबरोबर जर घरातील तुळशी बघितली तर आपण तिची खूप काळजी घेतो, त्याचबरोबर तिची निगा राखतो, पण तरीही ती सतत चुकून जात असेल, तिची काळजी घेऊनसुद्धा तिची अनेक प्रकारचे किडे वगैरे येऊन बसत असतील तर समजून जायचं की काहीतरी आपल्या घरावरती संकट येणार आहे आणि ते तुळशी मातेनं आपल्या घरावरती घेतले, आपल्या स्वतःवरती घेतलेलं आहे. त्यामुळे घरामध्ये तुळस असणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि नवरात्रीमध्ये तुळशीची उपासना आपण केलीच पाहिजे. फक्त रविवारी जी असते तर या दिवशी तुळशीला चुकूनही जल अर्पण करायचं नसतं. एकादशीला सुद्धा जल हे तुळशीला अर्पण करायचं नसतं, कारण या दिवशी तुळशीने भगवान विष्णूसाठी निर्जल उपवास असतो तर तो केलेला असतो. त्याचबरोबर तुळशीची उपासना केल्यामुळे घरातील ज्या काही वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती, इडापिडा असतात तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे तुळशीमध्ये साक्षात लक्ष्मी माता निवास करत असते असं मानलं जातं. साक्षात तुळशीची उपासना केल्यामुळे माता लक्ष्मीची उपासना केल्याचं जे काही पुण्य असतं तर ते आपल्याला मिळत असतं. रोज तुम्हाला काहीच करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त सकाळी आणि संध्याकाळी एक दिवा लावला तरीही चालेल. आणि जर तुम्हाला तेही जमत नसेल तर फक्त ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींवरती तुम्हाला तुळशीला नक्कीच उपासना करायला पाहिजे. तर हा उपाय कशा पद्धतीनं करायचा आहे याची आता आपण माहिती घेऊया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीच्या मंत्रांचा जप आपल्याला घरामध्ये नक्की आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण असेल, देवीची ओटी भरण असेल, कुमारिका पूजन असेल, सुवासिका पूजन असेल, त्याचबरोबर घरामध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण असेल, अष्टमीच्या दिवशी होम हवन करणं असेल, तर या सर्व गोष्टी स्तोत्रांचं आणि मंत्रांचं तुम्हाला पठण देखील आवर्जून या काळामध्ये करायचं आहे. त्याच वेळेस आपल्या घरावरती जे काही दुःख येणार असतं तर ते देवी आपल्यावरती आपोआपच मागं सारत असते. या गोष्टी आता सध्या आपल्याला ऐकायला सोप्या वाटतात, पण ज्यावेळेस आपण त्या करतो त्यावेळेस त्याचे फायदे आपल्याला खूप चमत्कारिक असतात आणि आपणसुद्धा त्या चमत्काराने भारावून जात असतो. त्यामुळे हे जे काही उपाय असतील, सेवा असतील तर आपण भक्तिभावाने करत असतो किंवा तुम्हीसुद्धा करत जा. तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर चैत्र नवरात्रीमधील जो काही मंगळवार असेल, गुरुवार असेल, शुक्रवार असेल या दिवशी तुम्हाला किंवा अष्टमीच्या दिवशी, नवमीच्या दिवशी तुम्हाला तुळशीची उपासना करायची आहे. तुळशीच्या आजूबाजूची जी काही व्यवस्थित साफसफाई आहे ती तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये जी काही धूळ आहे, माती आहे याची रा म्हणजे राहणार नाही ही तुम्हाला काळजी घ्यायची आहे. बाहेर तुळशीजवळ माता लक्ष्मीच्या पावलांपाशी छान तुम्हाला रांगोळी काढायची आहे. त्यानंतर एक लाल कलरची चुनरी तुम्हाला तुळशीवरती अर्पण करायची आहे आणि त्यानंतर या उपायाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर दिवसभरामध्ये सकाळी संध्याकाळी तुम्हाला हा उपाय तुम्ही करू शकता. सकाळी अकरा वाजायच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला थोडासा गूळ जो आहे तर तो घ्यायचा आहे, अगदी थोडासा गूळ घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं तुम्हाला पाणी मिक्स करायचं आहे आणि याची तुम्हाला एक पेस्ट तयार करायची आहे. त्यानंतर एक छान तुपाचा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे, तो तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गंध, फूल, अक्षदा घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. तिथं तुम्हाला सर्वात प्रथम गंध, फूल, अक्षदा अर्पण करायचे आहे, दिवा अर्पण करायचा आहे आणि जो गूळ आपण पाणी तयार करून घेतलेला आहे तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि हाता मध्ये घेऊन तुम्हाला सात वेळेला तुमचं नाव आणि गोत्र सांगून तुम्हाला ते तुळशींमध्ये अर्पण करायचं आहे. सात वेळेस तुम्हाला तुमचं नाव आणि गोत्र बोलायचं आहे आणि त्यानंतर ते तुम्हाला तुळशीत अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल माता तुळशीला सांगायची आहे की माझ्या घरामध्ये जी अप्राप्त लक्ष्मी आहे तर ती मला प्राप्त होऊन जी स्थिर लक्ष्मी आहे तर ती चिरकाल माझ्यासोबत असू दे. घरातील स्थिर लक्ष्मी कर, घरातील अडचणी दूर कर, अशी आपल्याला तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर ते पाणी आहे तर ते आपल्याला तुळशीमध्ये सोडून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला हा जो अगदी साधा सोपा उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही करून बघा, खूप खूप प्रभावी आहे, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता जर तुम्हाला शक्य असेल तर गुळाचं पाणी घेण्याच्या ऐवजी तुम्ही उसाचा जो रस असतो तर तो घेतला तरीही चालेल. अगदी थोडंसं अर्पण करायचं आहे, खूप जास्त अर्पण करायची गरज नाही, कारण त्यामुळे तुळस आपली खराब होऊ शकते. कारण तर ते गोड मिश्रण असल्यामुळे मुंग्या तिथं जमा होऊ शकतात आणि त्यामुळे आपली तुळस खराब होऊ शकते. तर अशा पद्धतीनं हा संपूर्ण जो काही तुम्हाला उपाय सांगितलेला आहे तर तो तुम्ही उपाय करायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य झालं तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार असाल तर गुरुवारी तुम्हाला गाईचं जे कच्चं दूध असतं तेही तुम्हाला थोडंसं हळद घालून तुळशीला अर्पण करायचं आहे. म्हणजेच भगवान विष्णू माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची. अशा पद्धतीने हे जो दोन तीन उपाय आहेत तर ते तुम्ही करू शकता. शक्य झालं तर तुम्ही नक्कीच करा. एका दिवशी केलं तरीही चालेल, रोज केलं तुम्हाला शक्य असेल तर तेही तुम्ही करू शकता. रोज तुळशीला दिवा लावा, अगरबत्ती लावा, तुळशीला हळद कुंकू अर्पण करा, नमस्कार करा, तुळशीला सात प्रदक्षिणा घालायच्या आहे. तुळशीला जर तुम्हाला प्रदक्षिणा घालायला जागा नसेल तर स्वतःभोवती तुम्ही सात प्रदक्षिणा घाला. अशा पद्धतीने हे उपाय नक्कीच करा, त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री Swami samarth. जय जय Swami samarth.